नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण आपलं स्वागत करतो. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड तसेच वनविभाग ठाणे परिक्षेत्र बदलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने बदलापूर हद्दीमध्ये वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन अभियान राबवण्यात आलंय. 4 ऑगस्ट 2024 रोजी हे अभियान संपन्न झालंय. राज्यातच नव्हे तर देशात आणि परदेशात देखील डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक कार्य अविरतपणे सुरू आहे.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात, ज्यामध्ये रक्तदान शिबिरे, आरोग्य शिबिरे, वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन, स्वच्छता अभियान यांसारखे अनेक उपक्रम राबवून सामाजिक जाणीव जोपासली जाते. कोरोना महामारी काळात भासलेला ऑक्सिजनचा तुटवडा, गेल्या काही वर्षातील वाढलेले तापमान, ढासळता पर्यावरणाचा संतुलन अशा समस्या सोडवण्याकरता आणि मानवी जीवन सुखकर करण्याकरता वृक्ष लागवड आणि संवर्धन यांची नितांत गरज आहे. हे लक्षात घेत डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन अभियान राबवण्यात आलं. या अभियानाअंतर्गत बदलापूरजवळील राहटोळी, उमरोळी या भागात वनविभागाच्या जागेत वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शेकडोच्या संख्येने श्री सदस्यांनी सहभागी होत वृक्षारोपण केले. तसेच वृक्ष संवर्धनाची जबाबदारीही घेण्यात आली. यापूर्वी देखील याच परिसरात अर्ध्या भागात वृक्षारोपण करून श्री सदस्यांनी ओसाड पडलेले जंगल हिरवेगार होण्यात मदत केली आहे. त्याचप्रमाणे वृक्षारोपण आणि संवर्धनाचे हे अभियान अविरतपणे सुरू आहे. 4 ऑगस्ट रोजी राबवण्यात आलेल्या या उपक्रमात जवळपास 600हून अधिक श्री सदस्यांनी एकत्र येत वृक्षारोपण केलं. त्यासोबतच वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी देखील या अभियानात मोलाचे सहकार्य केलं. स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी देखील या वृक्षारोपण अभियानात सहभागी होऊन वृक्षारोपण केलं. त्याचप्रमाणे वन अधिकारी विवेक नातू यांनी देखील या वृक्ष लागवड आणि संवर्धन अभियानात वन विभागाकडून संपूर्ण सहकार्य केले जाईल अशी ग्वाही दिली. त्याचप्रमाणे प्रतिष्ठानचे आभार देखील मानले.
सर्वप्रथम मी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान श्री सदस्य, सर्व श्री सदस्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आज मोठ्या प्रमाणावरती जवळपास 650 झाडांची लागवड, वृक्षांची लागवड केलेली आहे. आणि राहटोली या वनक्षेत्रामध्ये 2012 साली आपण रोपण घेतलं होतं. त्याच्यामध्ये मोठं तुम्ही वन बघतच आहात, सागवान आहे व इतरही प्रजातींचं, वन्य प्रजातींची लागवड करण्यात आलेली आहे आणि चांगल्या प्रकारचं रोपण आहे. पण जो हा काही उर्वरित भाग होता, तर त्या भागामध्ये श्री सदस्यांनी एक मनीषा व्यक्त केली की आम्हाला सुद्धा वृक्षारोपण करायचं आहे. तर त्याच्या अनुषंगानं आज आपण इथे जवळपास 600च्या सुमारास श्री सदस्य यांनी 650 झाडे लावलेली आहेत. तर खूपच चांगला आगळावेगळा हा कार्यक्रम झालेला आहे, सोहळा झालेला आहे. आणि नुसते वृक्ष लावूनच नाही, म्हणजे जे काही झाडे लावायचे आहेत, रोपे लावायचे आहेत, एवढ्यावरच न थांबता आपण त्याची जोपासना सुद्धा करणार आहोत. त्याचे वनवनव्यापासून संरक्षण असेल, त्यांना पाणी देणं असेल किंवा इतर जे काय म्हणतो गुरचराईपासून त्यांना प्रतिबंध करायचा असेल, सर्व प्रकारची काळजी ही संयुक्त विद्यमाने घेतली जाणार आहे.
कोणकोणत्या प्रकारची जातीची झाडं आज लावण्यात आली आहेत?
आज बऱ्याच अंशी आपण ही फळझाडं लावलेली आहेत. त्यामध्ये आवळा आहे, जांभूळ आहे आणि अशा वन्य काही प्रजाती आहेत, त्यांची आपण आता लागवड केलेली आहे.
वृक्षारोपण संपन्न होत आहे, त्याच्यानंतर बऱ्याच अडचणी येतात नागरिकांना किंवा पर्यटक मोठ्या प्रमाणात आता सध्या बाहेर पडत असतात. अशा पर्यटकांना आणि नागरिकांना काय आवाहन कराल?
मी हेच आवाहन करेल की झाडं जगवणं ही आता सध्या काळाची गरज आहे. आपण सध्या बघतच आहोत की कशी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झाल्यामुळे म्हणा किंवा नैसर्गिक आपत्तींना आपल्याला सामोरं जावं लागतंय. कोरोनाच्या कालावधीमध्ये सुद्धा जी ऑक्सिजनची डिमांड होती ती कशा पद्धतीनं आपल्याला जाणवली, तेव्हा जास्तीत जास्त वृक्ष लागवड करून हे मृदा आणि जलसंधारण कसं करता येईल, मातीचं संधारण कसं करता येईल, जल, जमीन आणि वन यांची संवर्धन करून ते आपल्याला जे जैवविविधता संवर्धन करायचं आहे ते कशा पद्धतीनं करता येईल, ह्यासाठी सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपलं योगदान हे मोठ्या प्रमाणात दिलं पाहिजे. ही सध्या काळाची गरज आहे.
शिस्तीने आणि नियोजनबद्ध पद्धतीने हे वृक्षारोपण अभियान संपन्न झालंय. Arun Baikar, Vrutt Marathi, Badlapur.
Like, comment, share and subscribe.